होता. तो विठू पुजाऱ्याचा पाहुणा मामाला पूर्ण हकीकत सांगित राहिला. अहो मामा, 10 महिने झाले, 12 झाले, 15 झाले, हे पूर्ण हकीकत सांगितलं. डॉक्टर केले, वैद्य केले, सर्व काही करून बसले मामा. आणि या संकटामधून तुम्ही सोडू शकता, दुसरा कोणी आम्हाला सोडू शकत नाही. असं म्हणण्याबरोबर मामाने त्या विठू पुजाऱ्याच्या पाहुण्याला बोलू लागले. अरे मी एका डॉक्टर आहे का? अरे मी का वैद्य आहे का? आलेल्या मार्गानं मार्गस्थ व्हा, हे चालणार नाही. तर मंडळी, त्या विठू पुजाऱ्याला वाटू लागलं, आम्ही आल्यानंतर मामा शिव्याचा भडीमार करतात, हा काय आमच्यावर विलाज आहे का? काय करावं काय नाही. तो थक्क झाला. बोलू नका. थक्क झाला. आणि मंडळी, विठू पुजाऱ्याच्या पाहुण्यानं पूर्ण हकीकत सांगितली. मामाने शिव्या देऊन शिव्या देऊन मामा निघून गेले. त्यांना जवळ सुद्धा या म्हणलं नाही मामाने. पुन्हा मामा आले, पुन्हा शिव्या द्यायला सुरुवात केली. तुम्ही माझ्या तळावर थांबू नका, आलेल्या मार्गानं मार्गस्थ व्हा. तरी हे बोलत नव्हते. विठू पुजाराचा पाहुणा आणि विठू पुजारी काहीच बोलत नव्हते. सकाळ झाली आणि मामानं त्यांच्या जवळ जाऊन शिव्या द्यायला सुरुवात केली. अरे मी तुम्हाला रात्री सांगितलं होतं, चला आता दिवस निघालेला आहे, आलेल्या मार्गानं मार्गस्थ व्हा. तरी हे दोन्ही बोलत नव्हते. मामाने आपल्या मेंढ्याचा कळप घेऊन चारणीसाठी शेतावर निघून गेले. हे दोन्ही सद्भक्त त्या ठिकाणी. पुन्हा संध्याकाळी मामा आपल्या मेंढ्याचा कळप घेऊन घरी आले. शेवटी भगवंत दयाळू असतात. मामाला दया आली आणि मामा आपल्या सेवेकऱ्याला जवळ बोलावलं. अरे जा बाबा जा, त्याने माझ्याकडे माझ्यावर 100% विश्वास आहे. मी काही जरी सांगितलं तर त्यांनी वापस जात नाही. त्यांना बोलून आणा माझ्याकडे. मामाचा सेवेकरी त्यांच्या जवळ आला आणि त्यांना मामाच्या जवळ बोलावलं. मामा बोलायला लागले, अरे बाबांनो, मी का डॉक्टर नाही, मी का वैद्य नाही, मी का देव नाही.
तर मंडळी, ते सद्भक्त मामा, तुम्ही जगाचा देव आहोत, जगाचे डॉक्टर आहोत. तेव्हा मामानं सांगितलं, ए विठू पुजारी, अरे तुझ्या घराला काटा लावावा लागेल आणि पूर्ण कुटुंब माझ्या बकऱ्याची सेवा करावी लागेल, तर ही केस मी हातात धरेन, नाहीतर ही केस मी हातात धरणार नाही. आलेल्या मार्गानं मार्गस्थ व्हा. तेव्हा त्या विठू पुजाऱ्यानं मामाला परवानगी मागितली. काही हरकत नाही मामा, तुम्ही जर म्हणता 8व्या दिवशी मी आपल्या तळावर हजर राहील. तुमच्या मेंढ्यासारखे माझे सुद्धा 200 ते 250 मुके प्राणी आहेत, त्या प्राण्याची मला विल्हेवाट लावावी लागते. मामा शेती आहे, शेतीची लावण करावी लागते. हे पूर्ण आई वडील आहेत, त्यांना जेवणाची व्यवस्था करावी लागते. हे पूर्ण माझ्या व्यवहाराचा प्रपंचाचा विल्हेवाट लावून 8व्या दिवशी मी आपल्या तळावर सेवेसाठी हजर राहीन. मामा, मला 8 दिवसाची परवानगी हवी आहे. मामाने 8 दिवसाची परवानगी घेतली आणि विठू पुजारी गावी आला आणि त्या लहान्या भावाने विचारलं, अरे दादा, ज्या डॉक्टरकडे तुम्ही गेलतात त्या डॉक्टरनं काय सांगितलेलं आहे? तेव्हा तो विठू पुजारी आपल्या लहान्या भावाला बोलू लागला, अरे बाबा, त्या डॉक्टरनं असं सांगितलेलं आहे, तुमच्या घराला काटा लावावा लागेल, म्हणजे घर बंद ठेवावं लागेल आणि पूर्ण कुटुंब माझ्या बकरीची सेवा करावी लागेल, तर मी हे केस हातात धरेन, नाहीतर मी का सुई नाही का, मी का डॉक्टर आहे का, मी का वैद्य आहे का, असं मामा बोलत होते. तेव्हा तो लहाना भाऊ म्हणू लागला, अरे दादा, माझ्या आईसारख्या वहिनीच्या पेक्षा हा प्रपंच महत्वाचा नाही. आपण आपल्या मेंढ्याची विल्हेवाट लावू, शेतीची विल्हेवाट लावू आणि मामाच्या बकरीच्या तळामध्ये जाऊन त्या बकऱ्याची सेवा करू.
दोन्ही भावामध्ये ठरलं आणि या दोन्ही भावाने पूर्ण आपल्या प्रपंचाची विल्हेवाट लावली आणि दिलेल्या वचनाला तडा न जाऊ देता मामा आठव्या दिवशी मामाच्या तळावर हजर झाले. पहिल्याच भेटीमध्ये मामाने त्यांच्यावर कृपादृष्टी वळवली आणि ते दोन भाऊ आणि विठू पुजाऱ्याची पत्नी, त्या विठू पुजाऱ्याच्या पत्नीचं नाव होतं मायव्वा. दोघं भाऊ आणि ती मायव्वा सेवेला लागली. बघता बघता त्या माऊलीला 20 महिने पूर्ण झाले, 22 महिने झाले बाळ गर्भामध्ये. तर मंडळी, मामाच्या सेवेला गेल्यानंतर एक नवीनच प्रकार चालू झाला. तर ते म्हणजे कसा, जशी जशी अमावस्या जवळ येऊ लागली तसा तसा तो गर्भ त्या पोटामध्ये कमी व्हायचा आणि अमावस्या पाठीमागं जाऊन पौर्णिमा जवळ येऊ लागली की तो गर्भ वाढायचा. म्हणजे 15 दिवस गर्भ वाढायचा आणि 15 दिवसाला ते गर्भ कमी व्हायचा. 15 दिवस त्या गर्भाची वाढ व्हायची आणि 15 दिवस ते कमी व्हायचा. हे मामाच्या पटकन लक्षात आलं आणि मामाने आपल्या सुदर्शन चक्र काढलं आणि त्या माऊलीच्या गर्भामध्ये सोडलं. सेवा चालू होती. तर मंडळी, ते दोन भाऊ आणि मायव्वा, मायवाला मामाने काम दिलं. मेडगे बंधूचा स्वयंपाक बनविणे, भाजीपाला निसणे आणि उरलेल्या टाइम मध्ये जे पाजणी पिल्ले असतात लहान लहान, त्यांच्यावर देखरेख करणे, हे मायवासाठी काम दिलं. आणि हे जे दोन भाऊ होते ते मामाच्या बकरीमध्ये राहून ती बकरीची सेवा करू लागली. आणि बघता बघता त्या माऊलीला 25 महिने 26 महिने पूर्ण झाले. 27वा महिना लागला बाळ गर्भामध्ये.
तर मंडळी, 27वा महिना सुद्धा पूर्ण झाला आणि 27 महिने पूर्ण झाल्यानंतर ते मायवा डोक्यावरून पाणी घेऊन आपले केस केस वाळवीत त्या लहान लहान पिल्यावर देखरेख करीत बसलेली होती. त्या माऊलीने एक पिळू जवळ धरलं आणि त्या पिल्ल्याला खेळवत असताना मामा त्या पिल्ल्यातून प्रगट झाले आणि त्या मायेवाला बोलू लागले, ये माई, आता तुझ्या बाळंतपणाचे दिवस जवळ आलेले आहेत, आता तुमची सेवा संपलेली आहे, आता तुम्ही घरी जा. या माऊलीला 27 महिने बाळ गर्भामध्ये होतं आणि ही आनंदाची वार्ता ऐकायला मिळाली. तेव्हा आपल्या मालकाला केव्हा केव्हा निरोप आनंदाचा सांगावा असं त्या मायेवाला वाटू लागलं आणि ती आपल्या मालकाची वाट पाहत ते मालकाकडे बघत राहिली. संध्याकाळी आपले मालक घरी आले आणि ही वार्ता सांगितली. तर तेव्हा मंडळी, मामा तर दिवसभर आमच्या बरोबर होते, मामा आले केव्हा आणि हिला सांगले केव्हा? त्या दोन्ही भावाला खरं पटलं नाही. तेव्हा ती सांगून राहिली, पण त्या बाईचं कोणी खरं धरलं नाही मायेवाचं. सकाळ झाली आणि मामा त्यांना सर्वांना जवळ बोलावलं. तर मंडळी, त्या माऊलीला गावाकडे पाठवलं आणि बाळ जन्माला येण्याच्या अगोदर सांगितलं की बाबांनो, या गर्भामध्ये बाळ मुलगा आहे, या गर्भातून बाहेर काढण्यासाठी मला काय करावं लागलं ते मला माहीत आणि वरच्या देवाला माहीत. तरी या बाळाची मुक्तता करण्यासाठी मला सुदर्शन चक्र या गर्भामध्ये सोडावं लागलं. त्या बाळ हल्ल्यामुळे त्या सुदर्शन चक्राचा टोक त्याच्या डाव्या कानाला लागल्या गेलेला आहे आणि त्या बाळाचा डावा कान कातरल्या गेलेला आहे. असं म्हणून त्यांना वाट खर्चाचे पैसे आणि त्या माऊलीला बाळंतपणाचे पैसे वेगळे देऊन त्यांना मामाने पाठवलं. आणि खरोखर मामानं सांगितल्याप्रमाणे 27 महिने 9 दिवसाला मुलगा झाला आणि त्या माऊलीची रीतिरिवाजाप्रमाणे मामाचा प्रसाद म्हणून त्या मुलाचं नाव बाळू असं ठेवण्यात आलं. आणि त्या बाळूकडून सुद्धा मामाने सलग 9 ते 10 वर्षे सेवा करून घेतली आणि त्या मुलाला सुद्धा मामाने आशीर्वाद दिला की एवढा आशीर्वाद दिला की बाबा तू धनगरी वव्या गाण्यामध्ये तुझा कोणी हात धरणार नाही. मामाने त्या मुलावर सुद्धा कृपादृष्टी वळवली आणि विठू पुजाऱ्याचं पूर्ण कुटुंब सुखी झालं. तर मंडळी, मी मामाचं चारित्र्य किती जरी सांगितलं हे काय संपणार नाही. तर दररोजच्या नियमाप्रमाणे उद्याची आरती होईल. उद्याची आरती मामाच्या उद्या.